प्रेक्षको नमस्कार, मी संग्राम आणि तुम्ही पाहताय Marathi Maharashtra news. Santosh Deshmukh हत्याकांड आणि परभणी या दोन घटनांमुळे महाराष्ट्र ढवळून निघाला आणि त्याहीपेक्षा महाराष्ट्रातलं राजकारण पूर्णपणे ढवळून निघालं. या हत्येशी आणि घटनेशी राजकारण्यांचा संबंध जोडला जातोय आणि तो का जोडू नये, कारण या घटनेमधले पात्र जे काही गुन्हे करणारे लोक आहेत त्यांचा कुठेतरी राजकीय लोकांशी संबंध येतोय. बीडच्या घटनेशी येतोय, परभणीमध्ये सुद्धा तिथल्या राजकीय घटनेशी जरी संबंध जोडलेला नसला तरी ती घटना घडली आणि त्यावरून राजकारण तापलं. तिथं दोन मृत्यू झालेले आहेत. पोलिसांच्या कस्टडीमध्ये सोमनाथ सूर्यवंशी आणि दुसरीकडं वाकोडे यांचा जो आहे तो आंबेडकरी चळवळीतले नेते होते विजयजी वाकोडे बाबा यांचासुद्धा मृत्यू झाला. आता या दोन घटना आणि या दोन घटनांवरून सभागृहामध्ये मोठं रणकंद माजलं. रणकंदन यासाठी होतं की विरोधक आणि सत्तेमधले काही आमदार या घटनांवरून सरकारमध्ये घरचा आहेर देत होते, तर दुसरीकडे विरोधक सरकारला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न करत होते. या घटनांमधून साध्य काय झालंय, काय मिळवलंय, सुधारणा झाली आहे का मतदारसंघामध्ये, राज्यात आणि त्या त्या जिल्ह्यांमध्ये काही सुधारणा झाली का, तर काहीच नाही. सध्या धनंजय मुंडे अडचणीत आहेत असं सांगितलं जात आहे, सांगितलं जात आहे मी म्हणतोय, कारण तशी परिस्थिती सध्या तरी कुठे दिसत नाही. माध्यमांनी खूप मोठ्या प्रमाणावर बाजार उठवायला सुरुवात केलेली आहे. मी काय बोलतो लक्षात ठेवा, माध्यमांनी हे सगळं प्रकरण पुढे लावून धरलंय, धरलंच पाहिजे. असे प्रत्येक प्रकरण माध्यमांनी पुढे घेऊन गेलं पाहिजे निष्पक्षपातीपणे, कुठलंही राजकारण न आणता, कुठलाही स्वार्थ न साधता प्रत्येक प्रकरण पुढं आणलं पाहिजे. परभणीचं प्रकरण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी उत्तर दिल्यानंतर लगेचच सोडलं. तिथं पोलिसांची काय परिस्थिती होती, सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू कशामुळे झाला, डॉक्टरांची टीम काय म्हणते, विजय वाकोडे यांचा मृत्यू कशामुळे झाला, त्यांना गुन्हेगारीच्या चौकटीमध्ये का उभा केलं, तिथले पोलीस आणि तिथले लोक पाहत होते की विजय वाकोडे हे लोकांना शांत करण्याचा प्रयत्न करत होते, मात्र तरीसुद्धा त्यांचं आरोपीच्या यादीमध्ये नाव आलं. या सगळ्या गोष्टी आम्ही पाहतोय. परभणी प्रकर्षानं सोडून दिलं, मात्र बीड टार्गेट केलं आहे. बीड पहिल्यापासून आणि नेहमी टार्गेट होत राहिलेलं आहे, कारण बीड म्हणलं की काही ना काही मुद्दे इथूनच पेटत राहतात. मग इथून काही मोर्चे असतील, काही आंदोलन असतील, ठिणगी बीडमधूनच पडते आणि त्याचंच हे सगळं प्रकरण आहे.
बीडमध्ये धनंजय मुंडे हे महायुतीमध्ये मंत्री आहेत. म्हणजे Santosh Deshmukh यांची हत्या झाली, वातावरण तापलेलं होतं, ही सगळी परिस्थिती असताना दोन्ही मुंड्यांना त्या ठिकाणी मंत्रिमंडळामध्ये घेण्यात आलं. इतकं वातावरण गरम असताना लक्षात घ्या मी काय म्हणतो, हे सगळं वातावरण गरम असताना दोघांनाही मंत्रिमंडळामध्ये घेण्यात आलं. राज्यातून विरोध होत होता, जिल्ह्यातून विरोध होता की यांना मंत्रिमंडळामध्ये घेऊ नका, मात्र तरीसुद्धा घेण्यात आलं. लक्षात घ्या मी काय म्हणतोय, रिपीट आणि प्रकर्षाने लक्षात ठेवा, तुम्हाला प्रक हे व्हिडिओ आणि मी काय बोलतो हे त्याच्याशिवाय तुम्हाला लक्षात येणार नाही. तरीसुद्धा घेतलं. प्रकरण सभागृहामध्ये चर्चा झाली. या प्रकरणावर कशी चर्चा झाली? नागपूरमध्ये हिवाळी अधिवेशन सुरू होतं, याच दरम्यान हे प्रकरण घडल्यामुळे हिवाळी अधिवेशन मोठ्या प्रमाणावर गाजलं. विरोधातील आमदार सत्ताधारी सरकारला घेरू पाहत होते, तर सत्ताधारी सरकारमधलेच काही आमदार याच प्रकरणावरून फार आक्रमक होते. त्यामध्ये सुरेश धस होते, दुसरीकडं नमिता मुंदडासुद्धा याच प्रकरणामध्ये आक्रमक होत्या. त्या का होत्या हे पचायला तयार नाही आहे, याचे प्रश्न सुटत नाही आहेत. मला सुटत नाहीत, बाकीच्यांना सुटत असतील माहीत नाही मला, पण नमिता मुंदडा कशा काय बोलत होत्या हे मला थोडंसं आश्चर्यकारक वाटलं, कारण त्यांच्याच मतदारसंघामधला हा विषय आहे आणि नमिता मुंदडा हे पहिल्यांदा आमदार नाही झालेले आहेत. नमिता मुंदडा ही दुसरी टर्म आहे त्यांची, त्या तिथला कायदा सुव्यवस्था अबाधित राखू शकलेल्या नाहीत. खरं तर त्यांना या प्रकरणावर बोलायचा अधिकारच नाही. खरं तर तो घरचा आहेर होता सरकारला. आम्ही आपणच मंत्री म्हणजे माझ्याच घरात कुटुंबात भांडण आहेत आणि मीच सांगतो माझ्या कुटुंबात भांडण आहेत म्हणून सोडवायचा प्रयत्न कोणी करायचा, आमदार नमिता मुंदडा यांनी करायचा होता. मात्र ते सगळं त्यांनी सगळं बाजूला सारत माझ्याच मतदारसंघामध्ये झालं साहेब आणि महोदय ही फार दुर्दैवी घटना आहे. त्या का बोलत होत्या, कुठला उद्देश होता, कोणी सांगितलं होतं, हे नंतर चर्चेला जाऊ शकतं, त्यावर वेगळा विषय होऊ शकतो. सुरेश धससुद्धा फार मोठ्या प्रमाणावर बोलत होते. दुसरीकडे सुरेश धस सत्ताधारी मंत्र्याचे होतेच, मात्र सुरेश धसांना त्या घटनेमधलं गांभीर्य कळलं आणि ते बोलत होते, त्यांनी घरचाच आहेर त्या ठिकाणी दिल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. हा सगळा प्रकार आहे. दुसरीकडं संदीप क्षीरसागर होते बीडमधून, तेही या प्रकरणावर बोलत होते. संदीप क्षीरसागर विरोधी पक्षाचे जे आहे ते आमदार आहेत, महाविकास आघाडीचे आमदार आहेत. तिकडे धनंजय मुंडे यांना मंत्रिमंडळामध्ये घेऊच नये अशा प्रकारची मागणी केली जात होती. हे सगळं वातावरण तापलेलं असताना मंत्रिमंडळामध्ये घेतलं, शपथ दिली, खाते वाटप झालेले आहेत. आता पालकमंत्रीपद कोणाकडे असेल हा सगळ्यांना पडलेला प्रश्न आहे आणि या दोघांनाही पालकमंत्रीपद देऊ नका अशी मागणी केली जाते. कोणाकडून मागणी केली जाते? भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांकडून मागणी केली जाते, सुरेश धसांकडून मागणी केली जाते. तिकडं सुरेश धस जरी स्पष्ट म्हणले नसले पालकमंत्रीपदावर तरी त्यांचा रोख वेगळा आहे किंवा मग तशाच प्रकारची मागणी असं आपण समजू शकतो. नरेंद्र पाटील हे भारतीय जनता पार्टीचे नेते ते म्हणाले की यांना मंत्रीपद त्या ठिकाणचं देऊ नये, पालकमंत्रीपद त्या ठिकाणचं देऊ नये असं त्यांचं म्हणणं होतं. त्यांनी स्वतःकडे ते मंत्रीपद ठेवावं असं त्यांनी म्हटलेलं आहे आणि कदाचित तसंच होईल असं मला वाटतं. नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के तसंच होईल असं वाटतं. उरलेल्या एक पर्सेंटमध्ये काय होतं हे माहीत नाही. धनंजय मुंडे की पंकजा मुंडे या दोघांपैकी कोणाकडे तरी पालकमंत्रीपद तिथलं जाऊ शकतं वातावरण निवळल्यानंतर.
मात्र मी फार पूर्वीपासून ह्या मुंडे कुटुंबियांना सांगत आलेलो आहे. मी त्यांच्यापेक्षा वयाने लहान आहे आणि मला वाटतं त्यांचं जितकं वय आहे तितकं माझं, त्यांचं राजकारणाचं जितकं वय आहे तितकं माझं वय आहे. तर मी त्यांच्या वयाने लहान आहे, पण काही गोष्टी कळतात म्हणून मी त्यांना सांगत होतो पहिल्यापासून. पंकजा मुंडे असतील किंवा मग धनंजय मुंडे असतील, ह्यांना मी माझ्या बातमीच्या माध्यमातून नेहमी सांगायचो की कार्यकर्ते आवरा आणि त्यांना फार मोकळीक देऊ नका, त्यांच्या म्हणण्यावर वागू नका. एक ना एक दिवस तुम्हाला हे कुठेतरी अडचणीत गाठतील आणि तसं झालंय. चक्क कार्यकर्त्यांना मोकळीक दिली, कोणी बंदुकी हवेत उडवतंय, कोणी तलवारीने केक कापतंय, कोण कोण काय काय करतंय आणि इतीत लेकरांच्या कमरेला बंदुका, कट्टे बिट्टे ह्या सगळ्या गोष्टी संपूर्ण महाराष्ट्राला कळायला लागलेल्या आहेत. उरलं सुरलं सगळे नेते झाले. आता अंजली दमानिया यांनी चांगली मस्तपैकी त्याच्यामध्ये उडी मारली आणि त्या कधी उडी मारून बाहेर निघतात हा आता सगळ्यांना पडलेला प्रश्न आहे. आणि अंजली दमानिया यांनी छगन भुजबळ, अजित पवार, तिकडे नितीन गडकरी हे सगळे नेत्यांवर आरोप करून झालंय. आता बीड राहिले आणि अंजली दमानिया म्हणले आता उद्या अठ्ठावीस तारखेला मोर्चामध्ये बीडला येत आहेत. किती प्रकरणं मार्गी लावलेत हे त्यांना मी विचारेलच. मात्र ह्या सगळ्या गोष्टी होत असताना फक्त बीडचं नाव खराब करायचं आणि निघून जायचं असं अजिबात करू नका. खरं तर बीडची घाण तुम्हाला संपवायचीच आहे तर अजिबात प्रकरणं मागे घेऊ नका, हा सगळ्यांना सल्ला आहे. धनंजय मुंडे यांच्या कार्यकर्त्यांनी ऐकलंच नाही आणि धनंजय मुंडे यांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला आहे. आणि मला वाटतं की मुंडेंनी आता थोडंसं रिकामं सोडलं पाहिजे, ज्यांच्यावर आरोप होत आहेत त्यांना अटक करू दिली पाहिजे असं मला तरी वैयक्तिक वाटतं. ही सगळी सध्याची परिस्थिती आहे. पाणी जेव्हा इथपर्यंत येतं ना तेव्हा आपल्याला खाली पायाखाली काहीतरी आधार लागतो, अशी सगळ्याची परिस्थिती आहे. आणि त्यांनी पायाखाली काहीतरी घेतलं पाहिजे तरच ते थोडेसे बुडणार नाहीत असं मला वाटतं. आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये प्रसंग अवधान ओळखून धनंजय मुंडे यांनी सावध होणं गरजेचं आहे. वाचवायला जाल तर बुडाल अशी सगळी सध्याची परिस्थिती आहे. जे जे गुन्हेगार आहेत, जे जे दोषी आहेत त्यांना अटक होऊ द्यावं असं सगळ्यांचं मत आहे आणि माझंही त्याच्यामध्ये मत आहे. मात्र देवेंद्र फडणवीस तसं होऊ देत आहेत का याची शंका जराशी वाटते, यावर थोडासा संशय आहे. देवेंद्र फडणवीसांनी दोघांनाही मंत्रिपद दिलंच आहे. देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं की येत्या काही दिवसांमध्ये मुख्य आरोपीसुद्धा अटक केले जातील. तुम्ही ज्या वाल्मिक कराडांचं नाव घेतलं त्यांचं नाव घेऊन सांगतो, ते जर या प्रकरणामध्ये असतील तर त्यांनाही अटक केलं जाईल असं देवेंद्र फडणवीस म्हणलेले चार दिवस उलटून गेलेले आहेत. त्यांचं नाव असेल नसेल, मात्र ज्यांचं नाव या आरोपीच्या एफ आय आरच्या यादीमध्ये आहेत ते अजूनही पकडलेले नाहीत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी सभागृहामधून तमाम महाराष्ट्राला सांगितलं, गृहमंत्री तेच आहेत, मुख्यमंत्री तेच आहेत, मात्र चार दिवस उलटून गेले, आरोपींचा आत्ता पत्ता नाही. आरोपी राज्य सोडून गेलेत का, देश सोडून गेलेत का, हा सगळ्याला पडलेला प्रश्न आहे. आरोपी सापडणारच नसतील तर प्रकरणाचा सोक्षमोक्ष लागणार नाही, हे मात्र तितकंच खरं आहे. प्रकरणाला पाच सहा महिन्यांमध्ये न्याय देऊ असं सुद्धा देवेंद्र फडणवीसांनी म्हटलं. मग न्याय कसा देणार आहेत हे त्यांनी लोकांना थोडंसं उलगडून सांगितलं पाहिजे. म्हणजे आरोपींना पकडून देणार आहेत की आरोपीला न पकडता न्याय देणार आहेत, ह्या दोघातला फरक त्यांनी एकदा क्लिअर केला पाहिजे आणि लोकांना सांगितलं पाहिजे. देवेंद्र फडणवीसांनी त्यांची विश्वासार्हता जपली पाहिजे असं समाजामधून बोललं जातंय आणि तसं त्यांच्याकडून अपेक्षा आहे असं सुद्धा लोकांचं म्हणणं आहे. देवेंद्र फडणवीसांनी बीडचं पालकत्व स्वीकारावं असं रोहित पवारांनी सुद्धा म्हटलं आणि काल अजित पवार त्या ठिकाणी आले होते, त्यांनी सुद्धा तसंच म्हटलं की आम्हाला न्याय द्या. अजित पवारांच्या विरोधामध्ये घोषणाबाजी सुद्धा झाली त्या ठिकाणी मसाजोगमध्ये. ही सगळी सध्याची परिस्थिती आहे. अजित पवारच नाही तर पवार आले, म्हणजे शरद पवार आले, संजय शिरसाट आले, उदय सामंत आले, जे जे नेते आहेत ते सगळे त्या ठिकाणी भेटून गेले. या भेटण्याचा काहीतरी अर्थ होतो का हे आता पाहावं लागणार आहे. सगळे नेते सत्तेमधले भेटून गेले आले, सगळेच लोक त्या ठिकाणी येतात आणि आम्ही तुम्हाला न्याय मिळवून देऊ असं म्हणतात. विरोधातले तर म्हणताच म्हणतात, मात्र सत्तेमधले सुद्धा येतात आणि तुम्हाला न्याय मिळवून देऊ म्हणतात. मग न्याय कुठून मिळवणार आहेत? पाकिस्तानवरून कुठून न्याय मिळवायचा आहे? सत्तेतले लोक म्हणतात न्याय मिळवून देऊ. अरे तुम्हीच सत्तेमध्ये आहात, मग कसा न्याय देणार आहेत? कुणाकडे मागताय मागणं? कुणाकडे न्याय मागताय? कुणावर अवसुम अवलंबून आहात? कोण न्याय देणार आहे? कुणाकडे मागणी करणार आहेत? सत्तेत तुम्हीच, मुख्यमंत्री तुमचाच, न्याय कुणाकडे मागताय आणि मिळवून देऊ कसा? तुम्हीच सत्तेमध्ये आहात ना, कसा न्याय मिळवून देणार ते एकदा लोकांना कुठल्या तरी शब्दामध्ये सांगा, लिहून सांगा, तोंडी सांगा, कसल्या शब्दांमध्ये तुम्ही न्याय देणार आहेत? आरोपीला पकडता देणार आहेत की न पकडता देणार आहेत? कसा देणार आहेत? उत्तर द्या. हा सगळ्याला पडलेला प्रश्न आहे. आणि पालकमंत्री कोण असणार आहे हाही सगळ्याला पडलेला प्रश्न आहे. राजकारण होता कामा नये. एका निष्पाप व्यक्तीचा बळी गेलेला आहे. <clears throat> गुन्हेगारी संपवायची असेल तर राजकीय हस्तक्षेप थांबणं गरजेचं आहे आणि नेत्यांनी आचारसंहिता पाळणं गरजेचं आहे. कार्यकर्त्यांना कुठल्याही प्रकारची मोकळीक देऊन त्यांना वाचवणंसुद्धा तुमच्या किती अंगलट येऊ शकतं हे परळीच्या आणि मस्साजोगच्या प्रकरणावरून सगळ्यांना कळून चुकलं असावं असं मला वाटतं. आणि त्यामुळे इथून पुढे नेत्यांनी थोडंसं सगळं जागरूकपणे राहिलं पाहिजे की आपण हा कार्यकर्त्याला सोबत घेतोय, हा कुठे बंदुका उडवतोय का तलवारबाजी करतोय का कोणाचा खून करून येतोय, या सगळ्या गोष्टी त्यांनी तपासून आणि फार चाचपून पाहिल्या पाहिजेत, तरच कार्यकर्ते सांभाळले पाहिजेत, अन्यथा कुणाचाही काहीही कार्यक्रम होऊ शकतो. एवढंच. धन्यवाद.